आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस साहेबांची खारघरमधली सभा असेल, अं, चौकमधील अं, आपले गडकरी साहेबांची सभा असेल, प्रचंड जनतेचा प्रतिसाद लाभलेला आहे. आणि त्या अनुषंगाने अं, गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे का देशामध्ये अं, आपला भारत देश हा विश्व अं, विश्वात असा चमकून राहील आणि विशेष म्हणजे रामराज्य या भारतात राहण्यासाठी अं, बारणे साहेबांना निवडून देऊन मोदी साहेबांचं पाठबळ वाढवायचे, काय सांगाल?
नक्कीच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलले ते दहा वर्षात जी कामं झाली, येता अभी टेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, देश पंतप्रधान आपले भारताचे पंतप्रधान झाल्यापासून आपल्या भारतामध्ये अनेक विकास कामं झाली. आज आपल्या इथे अटल सेतू हा ब्रिज हा झालेला आहे, तर अनेक एअरपोर्ट होत आहे. आता फडणवीस साहेब ज्या दिवशी आलेले तेव्हाही बोल फडणवीस साहेबांनी बोललेले काय येत्या अं, डिसेंबर महिन्यामध्ये विमान उडेल आणि त्या विमानाला मान्य दिबा पाटील साहेबांचं नाव देईल. तसेच गडकरी साहेबही बोललेले तर खरं खरं भारताचा आपला विकास होईल जाईल. तर हे करू करू शकतो तर भारतीय जनता पार्टी करू शकतो. त्यामुळे करंजाडे सर्व वासियांना माहिती आहे, तर करंजाडेचा विकास होईल तर भारतीय जनता पार्टीच होईल. त्यामुळे आम्ही नक्कीच सर्व करंजाडेवासी बारणे बारणे साहेबांना चांगला लीड देऊन विजय करू आम्ही.
दोन्ही आमदार असतील, पनवेलचे आमदार असतील, उरणचे आमदार असतील, दोन्ही आमदारांनी करंजाड्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी विशेष पुढाकार घेतलेला आहे आणि त्याचं केंद्रीय पाठबळ मिळण्यासाठी बारणे साहेबांनी पण विशेष प्रयत्न करणार आहे. त्या अनुषंगाने काय सांगाल?
नक्कीच बारणे साहेबांनी आणि दोन्ही आमदार साहेबांनी करंजाडेमध्ये मोठी सभा केलेली आहे. सभेमध्ये आपला करंजाडेचा पाण्याचा प्रश्न नक्कीच आपण येत्या लवकरात लवकर ते पाण्याचा प- प्रश्न सोडवू. त्यासाठी दोन्ही आमदार पाठबळ असतात, नेहमी आमदारांचा कॉल असतात का करंजाडे पाण्याचा प्रश्न काय, कधी सॉल्व्ह होईल. एम जी बीची मिटिंग असते, सिडकोची मिटिंग असते आणि येत्या डिसेंबर महिन्याच्या आत पाण्याचा प्रश्न लवकर सॉल्व्ह करू ही ग्वाही देतो तुम्हाला.
बूथच्या माध्यमातून आपले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, शिवसेनेचा धनुष्यबाण घरोघरी कशा प्रकारे आपण पोहोचवतो?
नक्कीच करंजाडेमध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते, आमचे ग्रामपंचायत सदस्य एक टीम बनवले. आम्ही प्रत्येक जण बाबा सेक्टर तीनमध्ये एक टीम आहे, सेक्टर चारमध्ये प्रत्येक टीम येईल आणि प्रत्येक जण आम्ही घर टू घर जाऊन धनुष्यबाणाला कशी वोट होईल जास्तीत जास्त हे आम्ही प्रयत्न करतो.
बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी आपण जनतेला कशा प्रकारचं आवाहन कराल?
नक्कीच खरं बारणे साहेब आपले दोनदा खासदार झाले, तिसऱ्यांदा खासदार होणार आहे नक्कीच. आणि बारणे साहेब करंजाड्याला चांगले ओळखतात आणि जर करंजाड्यामध्ये आपण लीड दिला तर बारणे साहेब आपल्या करंजाडे विकासामध्ये नक्कीच त्यांचं पाठबळ असतं.